तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायसाठी. सध्या हायवेवर थांबलेलो आहे आम्ही टोल प्लाझाजवळ. कुठे चालला? स्वामींचे दर्शन घ्यायला चालला? हां, श्री स्वामी समर्थ म्हणा. हां.
श्री स्वामी समर्थ जय जय.
तर मित्रांनो, अक्कलकोटला पोचलेलो आहे आम्ही. आता मंदिराकडे जाणार आहे श्री स्वामी समर्थांच्या. सोबत आहे पूजा, बलू, हॅलो आणि मम्मी. मम्मी, चला तर मग आमच्यासमोर श्री स्वामी समर्थांचे दर्शन घ्या तुम्ही. या ना मम्मी पुढं. चल खाली बघ. नाही बाय. तर मित्रांनो, अक्कलकोट सोलापूर रस्त्यावर एक हॉटेल वळसांग म्हणून आहे. खूप छान हॉटेल आहे. तुम्ही येऊ शकता, चहा नाश्ता करू शकता, जेवणही करू शकता. रिव्ह्यूज पण खूप छान दिले आहेत गुगलवर. आता सध्या नाश्ता ऑर्डर केलेला आहे मी, मसाला डोसा आणि मेदूवडा. पाहू, रिव्ह्यू सांगतो तुम्हाला कसा आहे तर. बल्लू आणि मम्मी बसलेले आहेत, ऑर्डरची वाट पाहत आहेत. असं छान हॉटेल आहे. यांनी पहा, जे इंडियन बैठक आहे खाली बसून जेवायसाठी असं पण केलेलं आहे आणि टेबल आणि खुर्च्या आहेत. छान हॉटेल आहे. बाहेर खेळायचं सुद्धा आहेत लहान मुलांसाठी, घसरगुंडी, झोका वगैरे खेळणी आहेत. तुम्हाला दाखवतो मी नंतर. छान आहे एकदम, गरम गरम टेस्ट मस्त लागतं.
सोबत काय दिलाय?
सोबत हे काय चटणी पण आहे, सांबार पण आहे. मला वाटतं कर्नाटकच्या जवळ आहे ना, म्हणून इथं साऊथचं इडली डोसा मेदूवडा छान भेटत असेल. छान आहे टेस्ट.
तर मित्रांनो, पूजाने मेदूवडा ऑर्डर केला आहे, मम्मीने डोसा केलेला आहे. कसा आहे पूजा मेदूवडा?
छान आहे, एकदम मस्त, गरम गरम आहे आणि खूप छान आहे, टेस्टी.
मम्मी कसा आहे मसाला डोसा?
टेस्टी आहे, छान.
बल्लो हे बल्लो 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 खायचे तुला?
टेस्टी आहे, टेस्टी आहे.
या दोघी देत नाहीत. पाहिजे तुला डोसा वडा? पाणी सुटतं तोंडाला, पाणी सुटतं.
त्यांनी फक्त साखर खाल्ली आहे.
काय मागवलं हो?
एक उत्तप्पा मागवला, ट्राय करू म्हटलं, कारण डोसा आणि वडा खूप छान होता. तो उत्तप्पा खायची इच्छा झाली, उत्तप्पा खायची इच्छा आली, तो ट्राय करून पाहू गरम गरम कसा लागतो तो. छान आहे. तू करते ट्राय? मम्मी ट्राय करते?
हो.
छान आहे एकदम. चलो तर मित्रांनो, तुम्ही सोलापूर मार्गे जर अक्कलकोटला येत असाल तर अतिशय छान हॉटेल आहे, हॉटेल वळसांग वाडा. हे पहा, तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं मी की इथं लहान मुलांच्या खेळासाठी घसरगुंडी, झोका वगैरे पण आहे. बाहेर एक छोटंसं मंदिर आहे, छान आहे. त्या साईडने पण बघा, पलीकडल्या साईडने खेळासाठी केलेलं आहे आणि अतिशय छान असं रेस्टॉरंट आहे, हॉटेल वळसांगवाडा आणि रेस्टॉरंट आहे पूर्ण ब्रह्म प्युअर व्हेज. हे पहा, लहान मुलांसाठी खेळायचं आहे, फाउंटन पण आहे इथं, आईस्क्रीम वगैरे पण आहे. म्हणजे अतिशय छान हॉटेल आहे, परिपूर्ण हॉटेल आहे. स्पेशल डिश पण आहे, तुम्हाला दाखवतो मी काय काय स्पेशल डिश आहे, लिहिलेलं आहे इथं. एकच मिनटं बघा, बॅक कॅमेरा ऑन करतो मी. वळसांगवाडा हॉटेलची स्पेशालिटी आहे पनीर पूर्णब्रह्म, गव्हाची हुग्गी म्हणजे खीर, थालीपीठ, धपाटे, ज्वारीची भाकरी, शेंगापोळी आणि खवापोळी. आले तर नक्की ट्राय करा. आम्ही तरी सध्या नाही केलेलं आहे, पण सध्या नाश्ताच केलेला आहे. पण तुम्ही इथे येऊन हे डिशेससुद्धा ट्राय करू शकता. स्पेशल सोलापुरी अक्कलकोटजवळ हे छान असं हॉटेल आहे. आम्ही सोलापूरला पोचलेलो आहे. सिद्धेश्वर देवस्थानाचे आम्ही दर्शन घेणार आहे. अक्कलकोटचं मस्त एक छान देवदर्शन झालेलं आहे आपलं. त्यानंतर चहा नाश्ता झाला आहे आणि आता श्री सिद्धेश्वरांचं दर्शन घ्यायचं आहे सोलापूरला. तर चला माझ्यासोबत दर्शन करा तुम्ही पण. पूजा बोलो, मम्मी बोलो, जय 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 करणार, बोलू जय जय.
त्या तुळजापूरला पण पाहायला भेटले कावळे, नाही तर कावळे आपल्या तिकडे गेले.
तर मित्रांनो, तलावाच्या मधोमध हे मंदिर आहे आणि इथे बोटिंग वगैरे पण तुम्ही करू शकता.
खाऊ खाऊ.
तर मग ट्रिप एन्जॉय करता ना दोघी? बोललो तू करतो एन्जॉय ट्रिप? बोल, ट्रिप एन्जॉय करतोय? बोलो, अरे करतोय करतोय. चला बोलो, इकडे बघ बोललो. मजा येते, मजा येते बोललो, फिरायला मजा येते. हा मजा येते. आमच्या छोटा विठुराया, विठुराया. सिद्धरामेश्वरांची समाधी आहे इथे सुद्धा आहे. जेवायची प्रसादाची व्यवस्था आहे. वीरेश्वर शिवशरण मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ना ना ना, चला.
ओम नमः शिवाय. हर हर महादेव.
तर मित्रांनो, हे पहा आहे सिद्धेश्वर मंदिराचा प्लॅन आणि आहे श्री सिद्धेश्वरांचं मंदिर. मम्मी बोटिंग. तर मित्रांनो, सिद्धेश्वर मंदिराजवळ तुम्ही बोटिंग सुद्धा करू शकता. 100 रुपये पर पर्सन आहे. बघा मस्त बोटिंग करते. बोललो वाजवा तो उड्या मारते. बोललो ए ए मम्मी
प्रणय, इथे इथे असं उभं राहा.
बोललो.